कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सरसे स्वागत करतो. आणि आत्ता आपण घराच्या शेजारच्या रानात मोकळा एका दाव्यावर बैल सोडलेला आहे फिरवायला. चल चल या. हा चल. भीती वाटायला लागल्या पण यसनीला दावं लावलं मग. चल गोल फिर चल. चल चल माग चल. एकटाच आहे मी, त्यामुळं व्हिडिओ काढा जरा. एका हातात दावा आहे माझ्या आणि एका हातात बैला मोबाईल आहे, त्यामुळं व्हिडिओ काढाय काय बघा कसा वरात पारा कसा आहे बघा. असं आपलं इकडं इकडं चुलत्यांचं आहे, चुलत चुलत्यांचं आणि आपलं इकडं सगळं वावरात इकडे. चल चले. दिवस मावळा आज लवकरच, आबाळ आल्यागत झाले. हा हा पाच तर पायात दाव अडकून घेतले. सर सर माग. आता प्रताप नंतर सुंदरला पण फिरवा आणलाय. मोकळा वावर आहे. किती फूट असेल? सातशे आठशे सातशे आठशे फूट असेल. चल पुढं पुढं चल तू, चल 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 सुंदर, चल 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 पुढे. वरच्या साईडला काय, खाली बघून चल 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 की चल. इकडे इकडे चल. ह्याचं पण एसनीला जाव आहे. अजून तयारी ये माझ्या मागणं. चल चल ये. अंगा उडी मारू नको. <laughs> किस्त्यावर उंच उडी मारलेली. चल लांब लांब चल, अंगावर येऊ नकोस. भ्या वाटतंय अगोदर. प्रतापचं कसं, प्रताप आहे उंचीनं कमी दे आणि त्याचं काय भ्या वाटत नाही, पण ह्याचं सुंदरचं उंची विंची माझ्या माझ्या उंची एवढी ह्याची उंची आत्ता आता तो वयात असं वाटतं की अंगावर एखादा मोठा बैलच धावून आल्यागत. कसा हंबारतोय बघा, पोजमध्ये उभा राहिलाय. इकडे बघ, कळतंय तुला इकडे बघ म्हणलेलं. होय सुंदर, काय मग कुत्र्यानं काय आणले तोंडात नको नसतो तुला दिसते का? लयच पटते. ए ए त्याच्या अंगावर नाही, त्याच्या अंगावर नाही जायचं. थांब थांब, हो गप थांब इथंच. काढ उकऱ्या, चल उकऱ्या काढ सुंदर, उकऱ्या काढ. डेराक तुझी इकडं इकडं चल इकडं, लगेच काय घरी पळायचं. हा येड्या, सनसेटचा टाइम आहे. चंद्र आता मावळतील नाही का, चंद्रच म्हणते सूर्य चंद्र काय आता आज तशी पण ईद आहे म्हणा, चंद्र असणार आहे कुठं ना कुठं तरी. कुत्रं बाबा पळत गेलं. हे तू त्याच्या मागणं पळू नको, तू थांब. त्यानं कुत्रं बघितलंय बघा आणि आता त्या कुत्र्याच्या अंगावर मागणं पळत निघाला बघा. हा काढ उकरी, चल. हा काढ काढ उकरी काढ. सुंदर तापलाय, काढ की उकऱ्या, चल. पोच कशी दिल्या बघा की. आणि आता बेलावडे मैदानात आपण पळणार आहे सुंदरला, जमलं तर प्रतापला पण पळवणार आहे, पण प्रयत्न असणार आहे की सुंदरलाच पळवायचा. चल चल, बहुतेक दहा तारखेला आहे, अजून मला पण माहीत नाही दहा तारखेला कन्फर्म आहे का नाही. एकदा कन्फर्म करणार दहा तारखेला मैदान आहे का नाही. जर कन्फर्म असलं तर आपण मैदानात पळवणार. इथनं किती पाच किलोमीटर आहे बेलावडे पलीकडं. आता आम्ही कालावड्याच्या म्हणजे इथनं पलीकडे कालावडेच आहे या रस्त्याच्या. आत्ता आपण रस्त्यावरून आलो म्हणजे आपलं जी आता घर आहे दिसते पुढे या झाडांच्या इथं, ती बरोबर कालावड्याच्या एंडला म्हणजे सीमेवरतीच आहे. तिथनं पलीकडे कालावडं चालू होते आणि कालावड्याच्या पलीकडे बेलावडे. पळूया का आता जरा? अरे आता व्हिडिओ काय काढत नाही, एकटाच आहे, पळवतो जरा याला, मग बांधल्यावरती व्हिडिओ काढतो. थांब थांब थांब, मोबाईल ठेवू दे. हम्म मागाशी उकऱ्या काढ म्हणलं तेव्हा काढल्या नाही त्यानं, आता उकऱ्या करायला लागला.
सुंदरीचं काय चाललंय? हा सुंदरे, हा पाणी पाणी थोडं आहे, बंद केलं बहुतेक प्याज त्यानं. ए पिक रे सुंदर, सुंदर पाणी पे पाणी. हा ए कुणी खुरपं घेऊन काय कराय? पिन्स पेन्सिल पुरा निघाला the end. होय आता नाही प्यायचा बघा. पे ताण लागलेले असते तर पिऊन घ्यायचं. तू प्यायलाच कर अबर ताप. तुझं काय लक्ष नाही काय? इकडे बघ, इकडे इकडे बघ, तुला बस.